राजकीय पक्षांमध्ये गटबाजी निर्माण झाली आणि लोकसभा निवडणुकांमध्ये अनपेक्षित अशा काही घटना घडल्या की त्याचा परिणाम अनेक नेत्यांच्या मनावर खोलवर रुतला गेला. तीच खदखद आता बाहेर येताना दिसते. कदाचित याच नाराजीमुळे कुठेतरी काही नेते आपण घेतलेल्या निर्णयामुळे पश्चाताप करत आहेत असं बोललं जात आहे. हे कोणते नेते आहेत आणि काय आहे नेमकं प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. यातलं पहिलं नाव येतं ते म्हणजे नरहरी झिरवळ. नाशिकप्रमाणे दिंडोरी मतदारसंघात महायुतीत धुसफूस सुरू असल्याचं गेल्या काही दिवसात दिसून येते. या जागेवर भाजपच्या डॉक्टर भारती पवार आणि शरद पवार गटाचे भास्कर भगरे यांच्यात लढत आहे. भगरे यांच्या प्रचारार्थ तिसगाव येथे पदाधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्याचवेळी गावातील मंदिराच्या कामाचा शुभारंभ होणार होता. शरद पवार गटाची बैठक सुरू असताना नरहरी झिरवळ तिथे दाखल झाले. बैठकीत त्यांनी सहभाग घेतला. त्यानंतर महायुतीच्या गटात खळबळ उडाली. खुद्द झिरवळ हे देखील संपर्क क्षेत्राबाहेर होते. दिवसभर त्यांचा भ्रमणध्वनी बंद होता. तसंच त्यानंतर त्यांनी एका सभेत मला ना घरका ना घाटका करण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं जाहीर केलं. त्यांच्या बोलण्यात युतीतल्या नेत्यांवरची नाराजी स्पष्ट दिसून आली. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून झिरवळ यांच्या मुलानेही उमेदवारी मागितली होती अशी चर्चा होती. एकंदरीतच नरहरी यांच्याकडे संशयाने पाहिल्या गेल्याने ते महायुतीत सहभागी झाल्यामुळे पश्चाताप करत आहेत अशी चर्चा आहे. त्यानंतरचे नेते म्हणजे आनंदराव अडसूळ. अमरावतीतील लोकसभा मतदारसंघात भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात एकीकडे महायुतीमधील शिवसेनेचे आनंदराव अडसूळ होते, दुसरीकडे प्रहारचे बच्चू कडू यांनी आपला उमेदवार जाहीर केला होता. नवनीत राणा विरुद्ध दोन्ही नेते माघार घेण्याच्या तयारीत नव्हते, परंतु अखेर आनंदराव अडसूळ यांनी माघार घेतली. देवेंद्र फडणवीस यांना राज्यपाल करण्याचे त्यांना सांगितले. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अडसूळ यांना बोलावलं. त्यावेळी अमित शहा यांनी त्यांना राज्यपाल करण्याचा शब्द दिला, पण महाविकास आघाडीचा वाढता प्रभाव पाहता ते अवघड दिसतंय. त्यामुळे हातातून दुसरी संधीही जाऊ शकते, यामुळे तेही पश्चाताप करत असावे असं बोललं जाते. त्यानंतरचे नेत्या म्हणजे भावना गवळी. सलग पाच वेळा खासदार असलेल्या आणि पक्षाचं संघटन मजबूत करणाऱ्या खासदार भावना गवळी यांना अखेरच्या क्षणी उमेदवारी नाकारून पक्षाने जिल्हा परिषद आणि विधानसभेला पराभूत झालेल्या राजश्री पाटील यांना उमेदवारी देत अनेकांना धक्का दिला. हा निर्णय साहजिकच भावना गवळी यांच्या जिव्हारी लागणारा होता. ऐनवेळी एकनाथ शिंदे यांना साथ दिली तरीही हातात हक्काचं तिकीटही मिळालं नाही. यावेळी तेव्हा ठाकरे यांच्यासोबत थांबायला हवं होतं असा विचार त्यांच्या मनात येत असावा अशी चर्चा आहे. त्यानंतरचं महत्त्वाचं नाव म्हणजे Sudhir Mungantiwar.
त्यांनी लोकसभेची निवडणूक लढवली असली तरी त्यांच्यासाठी ही निवडणूक मोठी अवघड गेली असल्याचं बोललं जात आहे. मुळात त्यांना ही निवडणूक लढायचीच नव्हती. याबाबत ते स्वतः म्हणाले होते की आपण लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाही, तशी तयारी देखील आपण केली नाही. निवडणूक न लढवण्याचं कारण म्हणजे गेल्या तीस वर्षापासून आपण राज्याच्या राजकारणात सक्रिय आहेत. या माध्यमातून येथील राजकीय नेत्यांशी परिचय, अधिकाऱ्यांशी ओळख आणि येथील राजकारण यात आपण रमलो आहे. या माध्यमातून आपल्या लोकांसाठी प्रभावीपणे काम करत येणं शक्य होते. म्हणून आपण त्या दृष्टीने कधी लोकसभा निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला नाही किंवा विचारही केला नाही. तसं असतं तर आधीच पूर्वतयारी केली असती. म्हणजेच त्यांना राज्यातल्या राजकारणातच सक्रिय राहायचं होतं, पण त्यांना राज्याच्या राजकारणातून बाहेर काढण्याचे जाणीवपूर्वक प्रयत्न झाले असल्याचं बोललं जात आहे. त्यांच्या विरुद्ध लढणाऱ्या धानोरकर यांचा विजय फिक्स मानला जातोय. म्हणजे Sudhir Mungantiwar यांचा दुहेरी तोटा होत असल्याने ते पश्चाताप करत आहेत असंही बोललं जाते. त्यानंतरचं सध्या चर्चेत असलेलं नाव म्हणजे गजानन कीर्तिकर. घरातून सगळ्यांचा विरोध असूनही त्यांनी शिंदे यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तो पाळलाही. कोल्हापूर, नाशिकला त्यांनी पक्षाच्या वतीने प्रचारही केला. मात्र तरीही शिंदे सेनेचे उपनेते शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहून गजानन कीर्तिकर यांची शिवसेनेतून हकालपट्टीची मागणी केली आहे. यामुळे ते दुखावले गेले आहेत. काही गोष्टींचा विपर्यास केला गेला, याचा मला त्रास होतो. असा प्रसंग कुणाच्याही जीवनात येऊ नये असं मत त्यांनी व्यक्त केलं. यातून त्यांच्या निराशेची जाणीव होते. म्हणून कुठे ना कुठे तेही आज पश्चाताप करत असल्याचं बोललं जात आहे. या नेत्यांव्यतिरिक्त दुसरे असे कोणते नेते आहेत ज्यांना आज ना उद्या पश्चाताप होऊ शकतो, ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.